हॅलो, नमस्कार. मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर या आधीचा व्हिडिओ मी अपलोड केला तो होता, त्यानंतर मी बोलली होती की दुसरा पार्ट टाकते, पण राहूनच गेलं काही कारणास्तव. तर दुसऱ्या दिवशी ना आम्ही दहिवाळला गेलो होतो, म्हणजे माझ्याच सासूबाईंच्या बहिणींच्या घरी. रात्री मेहंदीचा फंक्शन केला आणि परत आम्ही त्यांच्याकडे रात्री आलो इथं. तर यांचं घर ना मळ्यातच आहे आणि मळ्यात खूप म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम छान असं. आणि गावाकडे राहण्याचा आनंद खूप भारी असतो. सर्वीकडे शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट आणि संध्याकाळीसुद्धा पक्ष्यांचे खूप सा जास्त थवे आपल्याला बघायला मिळतात. तर आणि चुलीवरचा स्वयंपाकाचा अनुभव तो सुद्धा भारी असतो. तर या ठिकाणी माझ्या ना या सासूबाईंच्या बहीण आहेत, एकदम साधी सिंपल राहणी त्यांची. आणि मग आम्ही ना चुलीवरच आता पोळ्या करणार होतो, चपात्या. मी आधी चपातींचं पीठ भिजून घेतलं घरामध्ये, मग आत्यानी चूल पेटवली होती. आता चुलीवरच आम्हाला पोळ्या करायच्या होत्या. तर आणि असं चुलीवर स्वयंपाक करायला मला तरी खूप आवडतं, पण आपल्याकडे कसा चुलीवर आपण करू शकत नाही शहरामध्ये, पण खेडेगावात ही त्यांचं चुलं हे मांडलेलंच असतं. आणि मी जेव्हा लहान होती ना तेव्हासुद्धा मी माझ्या मावशीकडे राहिलेली आहे. म म्हणजे माझ माझं सर्व बालपण हे मावशीकडेच गेलेलं आहे आणि मावशी पण शेतातच राहायची, त्यामुळे मला ना शेतात राहायला खूप आवडतं. आणि मावशीकडे सुद्धा आम्ही चुल्यावरच स्वयंपाक, मी जसा स्वयंपाक करायला शिकली ना तसं आम्ही चुल्यावरच स्वयंपाक शिकलेली. पोळी असो, भाजी असो, काही असो, म्हणून मला काही अवघड जात नाही चुल्यावर स्वयंपाक करायला. तर आत्या होत्या त्या पोळ्या लाटून देत होत्या आणि मी तर मग पोळ्या भाजत होती. तर चुलीला झा जाळ थोडा जास्तच लागला होता, कारण की तुरीच्या कोरड्या शेंगा होत्या ना, सॉरी कोरड्या काड्या, तर त्याच्यामुळे त्याला जाळ जास्त लागला होता. मग मी थोडा कमी करून घेतला. आत्यांना मी बऱ्याच वेळ बोलली की मी पोळी लाटते, पण त्यांनी मला काही लाटू दिल्या नाही, कारण की वयस्कर ज्या बाया असतात ना त्यांना काम करण्याशिवाय बसू वाटत नाही, म्हणजे असं रिकामं बसलेलं त्यांना आवडत नाही. म्हणून त्या बोलल्या की मी लाटते, तू शेक असं. तर आम्ही सर्व पोळ्या करून घेतल्या. आणि त्यांच्या बाजूचं शेत बघा, पूर्ण हिरवळ आहे. इथं पपईचं झाड होतं आणि इथं भोपळ्याचा वेलसुद्धा होता. तर शेतात राहण्याचा हा एक फायदा असतो की आपण भाजीपाला लावून आपल्याला म्हणजे घरच्या घरी खायला पण होतं आणि प्लस बाजारात विकायलासुद्धा होतं. तर वरती मुलं बघा टेरेसवर पतंग उडवत आहे. स्वरूपला तर जिथं पतंग दिसेल तिथं तो उडवतच राहतो.
आणि पलीकडच्या शेतात त्यांचे कांदे होते. हे माझे सासरे आणि माझे मावस सासरे दोघी चालले तर शेत बघायला, कारण की शेत शेतामध्ये आल्यावर शेत बघणं हे होणारच, कारण की कुठलं पीक कसं आहे नाही आहे ते बघणारच. तर यांचे कांदे होते, व पावसाळी कांदे उन्हाळी कांदे दोन्ही होते. आणि आंब्यांना तुम्ही बघू शकाल किती जास्त मोहर आला आहे, एकदम भारी सर्व आंब्याचे ज भरपूर झाड होते, पाच ते सहा. आणि इकडे शीत रामफळचं सुद्धा झाड होतं, रामफळ पण लागले होते झाडाला. तर तर असं काहीसं वातावरण होतं त्यांच्या शेतातलं, निसर्गरम्य. तर चला मग आम्ही पण चाललो होतो शेत बघायला, कारण की माझ्या मावस सा सासूच्या सूनबाई होत्या, त्या मला शेत दाखवायला घेऊन जात होत्या.
पण आमच्या ना गावात पहिलेपासून नाहीच.
प्रॉब्लेम.
पाणी न जसं लोकांना पाणी भुका लागेल.
हा ना, मामा तसंच
अजून एखादी
छोट नाही का दशमी करायला.
तिकडं होत का तोडे घेतो
हा हा, चांगलंच आहे तेवढं घर ना भाजीपाला होईल.
मेथी तर. हा, मेथी पण इथं टाकेल ती कोथमीर ते काही.
हा हा, बजार चालू असेल मग.
हा, मग बरोबर जा तिकडं रस्ता काढून देतो.
चप्पल हा, राजगिरी असते का?
नाही, ते फुलच ना झाड काढासाठी टाकेल.
हा का? हा हा,
त्या ते पण कांदा लावायचं तिथून ते बघा तेवढा ते निळ्या निळ्या दिसू राहिले.
ते पण तुम्हाला शिकावा.
हा, ते बी ते रस्ता नसे त्या डोल्या लसूण तिकडे नाही दुसरा अंशी तेव्हा त्या डोल्या लसूण दिसी राहणार ना, ते असे तेवढं उभं नवीन घेईल तेव्हा ते.
आणि हाय कोण? हा का? हा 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 हा, म्हणून त्या कुठे कुठे तुकडा आणि हे पहिले एक साथ असेल.
हा, कुठे कुठे शेतात असं. हा, ये एक साथ इकडे घर ना मागे विषय ना जुनं घर छे ना, तिकडे बी शे, तिकडे बी होतं.
हा हा, तर किती जमीन?
जसं जसं होणार तसं तसं चालू आहे.
हा हा, तसं तसं. हा चला. मिरच्या बी लाल
हा, मिरच्या बी लागली.
त्यावर या तोडायला सुरुवात टाकेल त्या थोड्याशा घेऊन आपण लाल मिरच्या ठेचा करायला.
हा, या ये जा शेवगा लावायचं तिथे.
हा हा, आमल्या घरना ते काय ना लाई द्या असं भाजीपाला का लाय ना मग टेन्शन द्या ना मग आपल्या अंतर ते दुसरं पण घेत आहेत ना.
मग आता मागल्या वेळेस आम्ही लहान होतात ना का.
गोड
हा, बाला भारी आहे पपई. आता हे असं मस्त मोठा मोठा येते.
हा ना,
फोटो काढायला मग बाहेर जात.
टेन्शन नाही त्याच्यामध्ये आंतरपीक पण आपल्या
पेरूचं झाड बाहेर होतं गेले आता पेरू नाही तर मस्त.
आमचे बी होते, मग ते पावऱ्या काही राहू देत नाही आमले खाई जात असते.
नाही राहत होते. यंदा आम्ही उळ्यानं थोडं साय होईना त्यांना आम्ही मका टाकी.
हा ना.
हा, इकडनं येतात ना का
हा, आमना बी काय हा दोनच थैल्या वाटतं का अडीच थैली तीन थैल्या वाटतं आमना.
हा, आळायचं ना त्यांनावर एकदा फवारा माराय घ्या पाहते अजून मारणा पडेल.
आहे ना. नाही, एक मार झाला पाहता अजून डबल.
हम्म, नाही आज मारणा आहे घेतात त्या पाच लाईट आमच्याकडे डॅमनं पाणी न यायचे.
हा ना ना.
हा, मी बी बोलते.
नाही, मका कसं आहे मावशी, मकाला भाव बी राहणार, कमी खर्च कमीच आहे, बरोबर आहे.
नाही यंदा ना आमना उळ्यास ना जास्त उळ्यातले बाकी
हा हा, मग आवळा बशी.
ते परवडस. हा हा.
रोड या कांदा असतो कांदा.
कांद्यापेक्षा घरी मोड टाकत नाही करायला.
हा घर ना घर नाही मोडाले माणसंच राहत, पण मग आहे खर्च कमी नार भाऊ.
हा मग.
चाललं तिला मोर यांचं पान पडत.
मोर बरोबर आता यावे जास्त होणार त्याला.
हा ना.
ते हजार रुपयानं झाडते.
हा.
मग शोप्या निघी गया तो.
काही काम ना नाही म्हणून.
शोप्या निघी गया.
नाही पण मग खायला काम पडत असं पिकले असे ना गोड लागतात.
चांगलं फुटलं तरी. हा. गोड लागस.
हा, फक्त शेपू शेपू लागत तो पण गोड लागत.
हा, पण पोरं कापी खातच बा असं.
हा, नंतर
सगळा आंबा सरल्यावर बारीच येतो, येता जाता खावाले.
हा, खावाले बराचे.
तर त्यांचं शेत पाहिलं, शेतामध्ये ना त्यांनी शेवग्याचे झाडंसुद्धा लावले आणि मस्त असं शेवग्याच्या शेंगासुद्धा होत्या आणि कांद्याला पाणी भरणं चालू होतं. तर मग आम्ही बघत होतो की कांदा निंदणं वगैरे निंदणी झाली का नाही, फवारा मारला होता कुठला मारला किंवा नाही, कारण की आम्ही पण शेती करतो त्यामुळे आम्हाला पण थोडंफार नॉलेज हवं असतं त्यांच्याकडून. तर आम्ही थोडंसं गप्पा मारला या ठिकाणी. मग आम्ही घराकडे निघालो आणि निघताना ना खूप जास्त मोर त्यांच्या शेतामध्ये येतात बरं का, एकदम भारी. हे बघा तुम्हाला झाडावर दिसत असेल चार पाच मोर बसलेले आणि इतके छान कोकवत होते, त्यांचा आवाज खूप भारी येत होता. पण मग कॅमेऱ्यामध्ये ते ना कॅप्चर झालं नाही. नंतर मग आम्ही घराकडे निघालो, कारण की आम्हाला अजून दुसरीकडे जायचं होतं. म्हणजे आम्हाला ना चंदनपुरीला जायचं होतं. तर तसंच चंदनपुरीची यात्रा भरून प पंधरा ते वीस दिवस होऊन गेले होते. आम्हाला असं वाटलं की यात्रा संपली असेल, पण यात्रा काही संपली नव्हती. तर आम्ही निघालो यात्रेमध्ये आणि आम्हाला असं वाटलं दर्शन करून परत रिटर्न येऊ, म्हणजे पाळणे वगैरे तर काही नसतील, पण इतकी जास्त प्रचंड गर्दी होती ना तर काय सांगायचीच गरज नाही, खूप जास्त. आणि माझे आईवडीलसुद्धा आले होते, मी त्यांना पण बोलून घेतलं होतं की तुम्ही पण या, आमच्या निमित्त तुमची पण यात्रा होऊन जाईल. आणि त्यांना ना देव भेटवायचे होते. ख खंडोबा महाराजांचं स्थान आहे, जसं जेजुरीला आहे ना तसंच चंदनपुरीलासुद्धा आहे. कारण की बा बाणाईसाठी ना खंडोबा महाराज इथं आले होते आणि बऱ्याच दिवस त्यांनी मेंढपाळाचं रूप धारण करून म्हणजे धनगरचं रूप धारण करून ते इथं राहिले होते. आणि खूप पवित्र स्थान आहे हे सुद्धा, जसं जेजुरी पवित्र आहे तसंच चंदनपुरीसुद्धा आहे. तर खूप जास्त गर्दी होती आणि आम्ही ना संडेला निघालो होतो. संडेला गेल्यामुळे ना तिथं कोटम भरणाऱ्यांची खूप गर्दी होती. म्हणजे कसं बाणाईला ना हे चालतं नॉनव्हेज वगैरे, त्यामुळे मग नॉनव्हेजचा इथं कोटम भरतात आणि नॉनव्हेज खाणारे भरपूर होते. तर मग आम्ही निघालो पायी पायीच, गाड्या गाड्या कसं पुढे जायला अजिबात एंट्रीच नव्हती, त्यामुळे आम्हाला गाडी मागेच पार्क करावी लागली आणि आम्ही पायी पायीच निघालो.
तर खरंच खूप प्रचंड गर्दी होती आणि माझ्या आई वडिलांनी आणि माझ्या जी सासू आहेत त्यांनी पण देव आणले होते. इथं कसं देवाची तळी भरली जाते, जर जरी आपण घरी देवाची तळी भरली ना खंडोबाची, तरी पण इथं आल्यावर तळी भरली जाते. आणि आम्ही काही दर्शनाला आतमध्ये गेलो नाही. तुम्ही बघू शकाल किती जास्त गर्दी होती. जर आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये उभं राहिलो असतो ना तर आम्हाला रात्र झाली असती आणि आम्हाला परत रिटर्न धुळ्याला यायचं होतं, म्हणून मग आम्ही काही द लाईनमध्ये उभं राहिलो नाही. पायी इथूनच आम्ही दर्शन घेऊन घेतलं. आणि आता यांना त्यांना ना देवाची तळी भरायची होती, मग आम्ही इथंच थांबलो. इथं कसं तळी पण भरता येईल आणि दर्शन पण होऊन जाईल म्हणून आम्ही इथंच आलो. इथंच नारळ वगैरे फोडून दिले आणि आतमध्ये जायचा तर प्रश्न नव्हता, त्यामुळे <laughs> कसं इथल्या इथे तळी भरली. आणि बघा तुम्हीसुद्धा बघा की कशी तळी भरली जाते.
उजव्या बाजू लंगडी करा, उजव्या बाजू लंगडी करा आणि मंदिराकडे उतरून द्या. एळकोट एळकोट. आई देवाला याला निवत करायचं बघा. मग तुमची भाजी भाकर गायना तुम्हाला खाऊ घाला. देवाला पुढे लावा, देवाला पुढे निवत तुम्ही काय.
साठ रुपये घे म्हणा. आ, तर मुकुट आली बघितलं आम्ही.
तर अशा प्रकारे मुलांनी आणि आम्हीसुद्धा यात्रा एन्जॉय केली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.